पुण्यात आहात कोर्टाचं काय नेमकं नाही ते तर सगळ्यांना आहे मान्य न्यायालयाचं तुम्हाला पण सगळ्यांनाच माहिती पण आपण सन्मान करतो ना लोकशाहीचा न्यायदेवतेचा नसता थोडा फोकस लागलं ना तर माणूस लक्ष देत नाही म्हणजे हे रियल आहे तुम्ही तुमच्या उभ्या जीवनात तर रोज बघता या गोष्टी माणूस उलशी फोकस लागलाय की कोणालाच किंमत देत नाही आपण न्यायदेवतेला खूप मानतो त्याच्यामुळे टाळत नाही म्हणून आजही तस त्या निमित्ताने न्याय तारीख होती त्या तारखेला आलो तुम्ही स्वतः नागपूरला जाऊन आलात शेतकऱ्यांची भेट घेतली आता बच्चू कडू सुद्धा मुंबईत जाऊन आलेत कसं बघता या संपूर्ण प्रकरण या प्रकरणाकडे आणि शिवाय आता कर्जमाफीचं आश्वासन सुद्धा या सरकारने दिलं आश्वासनानं नाही होणार बघा आजची परिस्थिती इतकी भयानक आहे शेतकऱ्यांची तुमच्या आश्वासनावर जगू शकत नाही शेतकरी ना ही ना प्युअर फसवणूक आहे ही शेतकऱ्यांची गोरगरीब महाराष्ट्रातल्या जनतेची ही पेवर फसवणूक आहे तुम्ही आश्वासन देताल तुम्ही सांगणार की आम्ही शब्द देतो आज शब्दावरती दे पोट भरणार नाहीये लोकांच्या घरात लेकरांना वह्या आणि साधे पुस्तकं सुद्धा नाही आहे इतकी भयानक विधारक परिस्थिती शेतकऱ्याची झाली त्यांच्या जनावरांपासून पिकापासून सगळं वाहून गेले आणि तुम्ही शब्द देणार किंवा आश्वासन देणार याच्यावरती शेतकरी जगू शकणार नाही फसवलं पुन्हा एकदा शेतकऱ्यांना सरकारनं फसवलं वाढ दोन ही तारीख दिली आहे होणारच ना। ना नाही बाया देवेंद्र फडणवीस काय म्हणाले की तीस जून दो कर दोन हजार सव्वीस पर्यंत आम्ही शिष्ट तारीख ठेवली आहे त्या तारखेपर्यंत आम्ही सरसकट कर्ज माफी करू पण त्याला अजून सहा महिन्याचा अवधी दोन ऋतू उलटून जातील तेवढ्यात शेतकऱ्यांना मदत ही शेवटी मिळणारच नाही असं वाटतंय का तुम्हाला ती जून मध्ये मिळणार ना शेतकरी तवर आता तुम्हाला आता त्याला संकटातून शेतकऱ्यांना बाहेर काढणं गरजेचं आहे तुम्हाला आत्ता गरज आहे तातडीची मदतीची म्हणजे एखाद्या पेशंटला आता हॉस्पिटलला नेऊन इंजेक्शन देण्याची गरज आहे तुम्ही म्हणताय त्याला सहा महिन्यांना नेऊ ते जगणारच नाही ही, ही सरकारनं चालवलेली शेतकऱ्यांची शंभर टक्के फसवणूक आहे आणि याचे परिणाम सरकारला भोगावे लागणार आहेत तातडी जास्त नुकसान झालं होतं दिवाळी आधी मदत येतो म्हणजे शेतकऱ्यांची दिवाळी काळी झाली काय मुख्यमंत्री विश्वास ठेवायचा का नाही आता काय ठवायचं आहे हा तर काय विश्वास ठेवायचा विश्वास ठेवायला की केलं काय काय केलं चार चार आणि तीन तीन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर रुप पडायलेत काहींच्या खात्यावर तर नाही शेतकरीला सात हजार पडायलेत काहींच्या तर आणखीन मिळत लागत नाही कोणाचे खाते आ, खराब म्हणून सांगते ब्लॉक म्हणून सांगतात ही सरकारचे सिस्टम जाणून बुजून तुम्ही आणि सात लाख लाख दोन दोन लाखाचं नुकसान झालाय तिथं सहा सात हजार रुपये द्यायला तुम्ही त्याचं जे पीक होतं त्याच्यातलं सर्व पीक काढणीलाच दहा दहा हजार रुपये पंधरा पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांची गेली ती रिअल परिस्थिती आणि तुम्ही जर त्या शेतकऱ्याच्या भावनेशी खेळणार असाल तर शेतकरी तुम्हाला सोडत नाही अरे जून म्हणजे काय जून कुठं आहे तर अहो किती साधं उदाहरण आहे ना एखादा पेशंट आता खूप आजारी आहे त्याला आत्ता दवाखान्यात न्यायचं आहे तुम्ही म्हणता त्याला सहा महिने नेवतो मनात दे इतका मूर्खपणाचं लक्षण सरकारमध्ये असायला नाही पाहिजे परंतु आता याचे दुष्परिणाम भोगावे लागणार आंदोलन केलं जाम केला हे ना मोगला पेक्षा भयंकर वागायला लागले सरकार म्हणजे आता आमचं बी उदाहरण जर द्यायचं ठरलं ना मुंबई आलेलो आता आम्ही दीड दोन महिने झाले आंदोलनात काही पोरांना आमच्या आता गुन्ह्याच्या तुम्हाला करायचं तुमचा इतका करायचे त्याच दिवशी इतक्या दिवसानं का म्हणजे काय नुसतं वागायचं आम्ही म्हणतो ते ऐका नाहीतर तुमच्यावरती गुन्हे दाखल करू तुमच्या मागे ईडी लावू तुमच्या मागे एसआयटी लावू तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू नसतं आमच्या बाजूने आमच्या आमदाराच्या बाजूने आमच्या पक्षाच्या बाजूने सत्तेच्या बाजूने राहा बोला नसता मग गुन्हे करून तुम्हाला मध्ये फेकणार पहिलं असं नव्हतं पहिला काय होतं विरोधाला विरोध केला ना तर ते मान्य करायचे असं जेरी सांगत नव्हते जाणून बिजून वैयक्तिक मॅटर काढणार काही पण कोर्टाने करणार खोटे गुन्हे दाखल करणार त्याच्यावरती पोलिस पाठीमागं पाठवणार म्हणजे हे दडपशाही म्हणजे मोगलाईपेक्षा भयंकर चालवलंय सध्या आता तुमच्या म्हणण्यानुसार समजा नागपूरच्या आंदोलकांवरती गुन्हे दाखल झाले काय केलं त्या रस्त्यालाच बसले ना दुसरं काय केलं आणि मग सरकार जर ऐकत नसेल शेतकऱ्यांसाठी तर रस्त्यावर न बसायचं तर कुठं बसायचं एक माध्यम असतं सरकारनी आपला आवाज ऐकण्याचं एक माध्यम असतं त्याच्यामुळं गोरगरीब लोक उठतात शेतकरी उठतात आणि रस्त्यावरती बसतात त्याच्यासाठी गुन्हे दाखल करायचे काय गरज त्याच्यावरती गुन्हे दाखल करायचे अहो तुमचा नुसता तापा चालला तर चार चार पाच पाच घंटे ट्रॅफिक जाम राहते शहरातली तेव्हा गुन्हे दाखल होतात का मंत्र्यांवरती मग तेव्हा होतात का म्हणजे ही ही भूमिका दुटे आता आमच्याकडे जर हे खेड्यात आले तर यांच्यामुळे पुरा रस्ता बंद राहतो मग त्यावेळेस आमच्याही लोकांचं काहीतरी गरबडीचं काम असेल ना कुणाला पेपरला जायचं असेल कुणाला शाळेत जायचं असेल कुणाला हॉस्पिटलला न्यायचं कुणाला तरी बँकेत जायचं असेल कुणाला तरी शाळेवर जायचं असेल एखाद्या शिक्षकाला जायचं असेल एखाद्या अधिकाऱ्याला आमच्या रस्त्यावरून जायचं असेल ना त्यावेळेस करत नाहीत ना मग मग त्यांच्यावरती कुणी दाखल होत आहेत का नाही होत ते सुद्धा दोन दोन तीन तीन घंटे जाम करत आणि एवढं कोणचं शेअर ते असं की सोन्याचं उत्पादन करता येईल लय हिरे मानिक मोती पिकत येत म्हणून लय लॉस झाला हो राज्य सरकारचा किंवा महाराष्ट्रावर लयच आता खूप मोठं संकट कोसळलं नागपूरला एखादा रस्ता अडविला म्हणजे का हिरे मग त्याचे बंद व्यापार बंद पडले काय लय अमृत निघत का तिथून म्हणून लयत लोक जगत येतात ना तिथून अमृत जायचं होतं ना आता ते तुम्ही रस्ता अडिल्यामुळं सगळे देशातच जगातले लोक खूप तार फडायला लागला असं काही आहे का काय यांना राहतं ना, ना खरंच शेतकऱ्यांनी माझं तर एक सांग ना आजच्या प्रेसच्या माध्यमातून सगळ्यात महत्वाचं मा वाक्य सरकारसाठी आणि शेतकऱ्यांसाठी गोर गरीब शेतकऱ्यांना आपण आपला लढा लढा कोणावर विश्वास ठेवू नका कोणावरच आपण आपला गरीब आणि लाडा जसं मराठ्यांनी गरीबाचा लाडा उभा केला जिंकला ना गवर गरीब शेतकऱ्यांनी कोणावर विश्वास ठेवू नका आपण आपला लढा लाडा आणि जिंका तरच तुम्हाला सुखाचे दिवस दिवस येऊ शकतात फडणवीसांनी शब्द असं की उच्चस्तरीय समिती स्थापन करू समितीचा कारभार समितीचा व्यवहार ते बंद करून टाका तुम्हाला सांगितलं ना सरसकट कर्जमुक्ती द्या काय भेद करायचा एखाद्या मोठे त्याच्यात दहा पाच असतील त्यांचं म्हणणं आहे तेवढं आहे ते मोठाले गाराने ते किती का असते ना दोनशे असतील घर महाराष्ट्रात लय झाले तर दोनशे साठी का बाकीचा वाटोळा करता बाकीच्या वाटव ती समिती बरखास्त करून टाका ती तुम्हाला करायचं सरसकट करा, करा नसता शेतकऱ्यांनी यांना राज्यात फिरू देऊ शेतकऱ्यांनी स्वतःच लढाई स्वतः कोणावरच ठेवणे नये मायावर ठेवू नये मा कोणावर ठेवू नये गोरगरीब शेतकऱ्यांनी यांच्या कुठं सभा होऊन देऊ नये यांच्या कुठं यांना प्रचाराला येऊ देऊ नये आणि शेतकऱ्यांनी यांच्या प्रचाराला जाऊ नये आणि सभेला पण जाऊ नये यांच्या मोकळ्या सभा पडाव म्हणजे महाराष्ट्रातला सगळं सगळ्या जाती धर्म त्याच्यात आले यांनी कोणीही त्यांच्या सभेला कार्यक्रमाला जाऊ नये यांचे होऊ पण देऊ नये सगळ्यात बेस्ट प्लॅन आणि आपण आपली लढाई शेतातून केली तरी चालतं शेतकऱ्यांनी कोणावरच विश्वास ठेवू नका आणि ह्या समित्या फिमित्या ही ये लोकांना येड्यात काढण्याचा आहे शेतकरी कोणचा कोणतं तर ती समिती गडकिल्ल्यांवरती नरेंद्र मोदींच्या नावाचं नमो पर्यटन माहिती केंद्र जे आहे ते सुरू होणार आहे राज ठाकरेंनी त्याच्यावरती टीका केलेली आहे की सत्तेसाठी आपण किती लाच करणार जर किल्ल्यांवरती अशा पद्धतीनं नमो पर्यटन माहिती केंद्र जर तर आम्ही आहे का गड किल्ल्यांवरती अशा पद्धतीनं माहिती पर्यटन केंद्र उभार जो किल्ला जो किल्ला असेल किंवा जे तीर्थक्षेत्र असेल किंवा कुठलं देवस्थान असेल कुठलं संस्थान असेल त्या संस्थानाच्या नावानं माहिती केंद्र करावं कोणाच्या नावाने करण्याची काहीही गरज नाही त्यांचं काम आहे ते ठीक आहे पण याचा अर्थ कुठल्या पर्यटनाला देवस्थानाला एखाद्या तीर्थक्षेत्राला त्यांचं नाव देऊन ते माहिती केंद्र उघड करावं म्हणजे एक प्रकारे त्या देवस्थानाचा त्या गड किल्ल्याचा अवमान आहे त्या गडाचंच नाव द्या ना माहिती केंद्र म्हणून किंवा त्या तीर्थक्षेत्राचं द्या ना याला खरंच विरोध आहे आणि माझा ना तर तुम्ही सांगितल्यामुळे आता रात्री आम्ही आल्यामुळे माहित नाही झालं खरं तळतळीनं सांगतो शेतकऱ्यांचा जे ती जीवन मन जर असले नाही तर हा हो शेतकऱ्यांना प्युअरचा उद्देश सरकारनं आणि फडणवीस साहेबांना घेतलाय शेतकऱ्यांनी हा डाव हाणून पाडला पाहिजे नो समिती समिती नाही नाही काय नाही काय नाही का असं असं नाही तुम्हाला करायचं तर ह्या महिन्याच्या आत सगळी कर्जमुक्ती करून शेतकऱ्याला शंभर टक्के नुकसान भरपाई देऊन पीक विम्याचे सगळे पैसे द्यायचे हे करणं गरजेचं शेतकऱ्यांना आंदोलन खरोखर रोज सुरू करायला पाहिजे रोज विदर्भात एवढं मोठं आंदोलन झालं मराठवाड्यात अरे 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 असं म्हणू नका मराठवाडा काय विदर्भ काय आणि पश्चिम महाराष्ट्र काय आपण जर असे भाग पाडले ना तर शेतकरी सुद्धा विभागला जाईल आणि सगळे शेतकरी मेटा कुठे इथे आपल्याला असं करून चालणार नाही नागपूरला उभा राहिलं तरी महाराष्ट्राने उभा राहायला पाहिजे विदर्भात राहिलं तरी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी उभा राहायला पाहिजे आंदोलन कुठेही उभा राहू द्या पण एकच पर्याय आहे मी हात जोडून शेतकऱ्यांना सांगतो तुमची लढाई खरंच तुम्ही हातात घ्या त्याच्याशिवाय तुमचं जीवन सुधारणार नाही तुमची पिढी पुढे जाणार नाही तुमच्या मालालाही भाव मिळणार नाही कर्जमुक्ती होणार नाही तुमची लढाई आणि तुमचं लढाईचा हत्यार तुम्ही हातात घ्या आणि सरकारला विचारलं ना त्याच उघटने पंतप्रधानांचे <सभी> पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले त्यांचं वाढदिवस सगळ्या देशभरात साजरा करायचा आहे आता सरकारनं डाऊट आहे पर्यटन खातं जे आहे ते पुरातत्व खाते हे एकनाथ शिंदेकडे पर्यटन खातं त्यांचं म्हणणं असं म्हणजे त्यांच्या मंत्री म्हणतात त्यांचं म्हणणं असं आहे की शिवनेरी असेल रायगड असेल किंवा इतर जी किल्ले आहेत महाराजांची महत्वाची त्याच्या खाली एक पर्यटन स्थळ उभारलं जाईल त्याला नमो पर्यटन केंद्र असं नाव दिलं जाईल कुठल्याही पंतप्रधानांचं ना नाव महाराजांच्या गड किल्ल्याला देणं कितपत योग्य असं तुम्हाला वाटतं कुणीही पंतप्रधान असून शिंदे साहेबांनाही आहे आणि फडणवीस साहेबांना पण आहे की त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे त्यांना खूप मनापासून सगळ्या देशाकडून शुभेच्छा आहेत त्याच्यात काही दुमत असण्यात कारण नाही त्यांनी शंभर वर्षे पण पूर्ण करावं त्याही पेक्षा जास्त करावं की सगळ्यांची मनोकामना आहे पण सगळ्यांचे आशीर्वाद पण आहे त्यांच्या पाठीशी परंतु तीर्थक्षेत्राला गड किल्ल्याला शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांनी असं कुठलंही माहिती केंद्र कोणाच्याच नावानं देऊ नये गड किल्ल्याच्या नावानं द्यावं म्हणजे त्या किल्ल्याची माहिती मिळत तुम्ही आ, शिवनेरी किल्ला आहे तिथं जर म्हणले शिवनेरी किल्ला माहिती केंद्र तर त्या किल्ल्याचं नाव जाईल त्यांची प्रसिद्धी करायची गड किल्ल्याचं अवमान करून हे मात्र चांगलं उद्या मुंबईत मोर्चा आहे महाविकास आघाडी मनसे आहे मतचोरी बोगस मतदान या सगळ्या विषयावर राज्य सरकारला कुठेतरी महाविकास आघाडी मनसे आघाडीत पकडण्याचा प्रयत्न करते तर खरच हे सगळं बोगस मतदानाचं एक मोठं रॅकेट या निमित्ताने बाहेर येतो असू काय अपघातज्ञ नाही त्यातले काय असतं सर्व उत्तर प्रश्न माहीत नसून देऊन बरोबर नाही आणि मला ज्याच्यात माहिती मी त्याच उत्तर देतो कधी पण खोटं बोला त्यात आपल्याला काही मिळ आहे काय खरंय का खोटंय काय आपण तज्ज्ञ पण नाही त्यातले असल तर ते उघडं पडल आणि असू भी शकतं त्याचं काय भरोसा नाही त्यांचा ते काही करू शकतात आहेत आभ्रेजे सरकारमधले एवढेच आभ्रेज हे काही करू शकतात इकडं मतदान तिकडं आणायला बसले तिकडं मतदान तिकडं आणायला बसले यांचा त्याबद्दल भरोसा नाही पण काय असतं बरं का किल्ले दिवस टिकत नाही बरं एक जुनी मन आहे खेड्यापाड्यात तुम्ही लयच पाप केलं तर नी तिला ते मान्य नाही तुम्हाला एक दिवस भोग भोगावे लागते असं खेड्या सहज म्हणलं जातं चालता फिरता तसं ना तुम्ही खोटं किती दिवस करणार उघडं पडतं एखादा चोराने चोरी केलेला असू द्या आणि तो असू द्या आपण जर म्हणलो तो अमकी अमकीची चोरी झाली पण सापडतच नाहीये हे बाबा इकडं संशय बघलय बघितलं जातं आपल्याकडं दहा पंधरा जनाकडं असा जर एखादा आपल्यात मानला ना तर आपल्यातला असणारा थोडा बारीक होतो कारण त्याचं लक्ष देऊ नेमकं आपण तर नाही पीएन कोणाचा तसं ना तुमचं लय दिवस हे झाकणारच नाही तुम्ही कितीही प्रयत्न केले आता हे थोडे दिवस राहील आणि एक दिवस असा स्फोट होऊन जाईल हे कोणता असं म्हणालात की काय आंदोलकांना नोटीस यायला सुरुवात झालेली आहे नोटीस कशासाठी आहे की तुम्ही असं म्हणताय की सरकार पकडण्याचा प्रयत्न करत आहे जे रे सांगत आहे किंवा सा आता देऊन हे आंदोलन झालं त्याच्यानंतर आता दाखली मिळायला सुरुवात झाली तर आता मग नोटीसा कशी आहेत तुम्ही मागणी केलेली होती ती सरसेकड गुन्हे जे आहेत मागे घ्या मात्र आता नोटीसा येतात ते कशासाठी म्हणजे काय असतं देवेंद्र फडणवीस साहेब एक असा माणूस आहे ये गोड बोलणार गोड बोलून दाखवणार आणि दुसऱ्या वेळेस पुन्हा डाव टाकणार म्हणजे आपल्याला असं वाटतं की नाही नाही हे फडणवीस साहेब म्हणजे आपले जवळचे झाले आता आपल्याला न्याय देणार आता आणि बरोबर कमराला पाठीमागून घे म्हणजे ही जी पद्धत आहे ना ही त्यांच्यासाठी खूप घातक आहे कारण त्याला जी एक नाद लागला एका जातीचा की आमचा डी एन ए ओबीसीचा अमक्याचा नाही तमक्याचा नाही ना त्याच्यामुळं बाकीचा वर्ग त्यांच्यापासून चालला सगळा म्हणजे बाकीचे समाज सुद्धा लय मोठे त्याच्यात ते तुटत चाललेत कारण हे असे वागणुकीमुळे मला आता घेणं नाही देणं नाही महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी